नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad today Marathi. Maharashtra सरकारने नुकताच एक अध्यादेश काढलेला आहे आणि तो म्हणजे हिंदी भाषेच्या सक्तीचा अध्यादेश आहे आणि याच्यावरूनच आता वातावरण जे ते महाराष्ट्रामध्ये तापू लागलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल अथवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, दोन्ही पक्षाकडनं या अध्यादेशाचा कडाडून विरोध केला जात आहे. पुढील पाच तारीखला या संदर्भात मोठं आंदोलन देखील दोन्ही पक्षांमिळून करणार आहेत. परंतु सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये हा अध्यादेश जाळून त्याचा निषेध व्यक्त केला जात आहे. खोपोली शहरातील खालापूर आणि खोपोली अशा दोन्ही शहरातील शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊन दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी सरकारचा हा अध्यादेश जाळून याचा निषेध व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल अथवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, दोघांचं एकच म्हणणं आहे की येऊ घातलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने सरकारने केलेली ही एक सरळ सरळ मराठी माणसाची फसवणूक आहे. कारण मुंबई असेल अथवा पुणे असेल, दोन्ही शहरांमध्ये परप्रांतीयांची संख्या ही फार मोठी आहे आणि याच गोष्टीला लक्षात घेत परप्रांतीयांची सहानुभूती आपल्याला मिळावी आणि त्याचा उपयोग आपल्याला महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी व्हावा आणि म्हणूनच हा खेळ जो आहे हिंदी भाषेच्या अध्यादेशाचा हा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. निवड आणि केवळ येऊ घातलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी केलेला हा एक पॉलिटिकल स्टंट आहे आणि हा कुठेतरी परप्रांतीयांना आपल्याकडे वळवून घेण्यासाठी केला गेलेला खेळ आहे, असं सरळ सरळ आरोप जे आहेत ते दोन्ही पक्षाच्या म्हणजे दोन्ही विरोधी पक्षांच्या नेत्यांनी केलेले आहेत. आपण पाहूया आज खोपोली शहरामध्ये खालापूर तालुका आणि खोपोली शहर दोघांनी मिळून केलेले हे जे निषेध आंदोलन आहे, या निषेध आंदोलनामध्ये महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेला अध्यादेश जाळून महाराष्ट्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.
या शासनाच्या हिंदी सक्तीला विरोध, हिंदी सक्तीला विरोध. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. असं करा, असं हात बाजूला. उद्धव साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा, हिंदी सक्ती सरकारचा.
गेले पंधरा दिवसापासून आपण राज्य शासनाने काढलेला अध्यादेश, त्याच्यावर आज मराठी जनांमध्ये जो असंतोष निर्माण झाला आहे त्याचं नेतृत्व म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचे राजसाहेब ठाकरे असं दोघांनी मिळून त्याच्या संदर्भात एक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
हे नियोजन केलं असताना त्याच्या आधी सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी या अध्यादेशाची होळी व्हावी, त्याचे त्याचं दहन करण्यात यावं हा उद्देश डोळ्यासमोर कालपासून आजचा दिवस आज एकोणतीस तारखेला दुपारी तीन नंतर प्रत्येक तालुक्यामध्ये मोक्याच्या ठिकाणी या अध्यादेशाची होळी होणं फार गरजेचं आहे आणि तसे कार्यकर्त्यांना आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ या अध्यादेशाची होळी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांना घेऊन आज आमच्या समवेत मनसेचे सुद्धा ने, एक नेते हजर आहेत, अभिजित घरत, हे मनसेचं काम करतात. तर त्यांनाही असं वाटलं की चला आज या आंदोलनामध्ये आम्ही पण सहभागी व्हावं. उद्देश एकच आहे की आज हिंदीला विरोध आहे, कारण आज पहिलीच्या वर्गात मुलाला टाकल्यानंतर त्याला आपली मातृभाषा अवगत होणं फार गरजेचं आहे आणि मातृभाषा अवगत होण्यासाठी आई वडिलांचे संस्कार, त्याचबरोबर शाळेमध्ये गेल्यानंतर गुरुजनांचे संस्कार सुद्धा मातृभाषेत व्हावेत, हा त्यामागचा उद्देश आहे की पहिली ते चौथी मुलाची बालबुद्धी असते आणि या बालबुद्धीला झेपेल एवढंच भाषा एवढाच भाषेचा अभ्यास त्या मुलाकडून व्हावा ही अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची म्हणजे मराठी जनांची आहे. पण त्याच्यामध्ये या आज जर पाहिलं तर हिटलरशाही सरकारने या अध्यादेशाला या अध्यादेश काढून कुठंतरी एक मराठी माणसाची नस दुखवण्याचा प्रयत्न केलाय, कुठंतरी मराठी माणसाची नस दाबण्याचा प्रयत्न केलाय आणि ह्या मराठी ज्या माणसावर, या महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचं जे काम चालू आहे ते कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि तो जी आर त्यांनी रद्द करण्यात यावा यासाठी घेतलेला हा मुद्दा ह्या जी आरच्या होळी करण्याच्या माध्यमातून आम्ही या कार्यकर्त्यांच्या बरोबर आज करत आहोत. हे सगळं करत असताना आज जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला ह्या हा मुद्दा काढण्याची वेळ नव्हती, परंतु आज जर पाहिलं तर त्यांच्या डोळ्यासमोर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यांच्या डोळ्यासमोर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि अशा या निवडणुकांच्या माध्यमातून जिकडे बघाल तिकडे आज उत्तर भारतीय म्हणजे परप्रांतीयांचा भरणा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरत चाललाय आणि परप्रांतीयांचा भरणा भरत चालला असल्या कारणाने त्यांच्या सोयीसाठी आणि त्यांची सोय त्यांची सोय केल्यानंतर त्यांच्याकडून त्यांना मतांचं जे काय जोगवा मिळणार आहे त्या मतांच्या जोगव्यासाठी त्यांनी काढलेली ही सूची, त्यांनी काढलेला आदेश हा कुठंतरी आमच्या मराठी माणसाला जाचक आहे आणि तो जाचक ठरू नये त्यासाठी आज शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही आज त्याचा निषेध म्हणून या जी आरची होळी करत आहोत आणि ती होळी करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा आज पडसाद उमटत आहेत आणि नक्कीच या अधिवेशनामध्ये सरकारला हा अध्यादेश अध्यादेश मागे घेण्याची वेळ येईल एवढंच तिथं सांगतो आणि सरकार तोंडघशी पडेल एवढंच तुमच्या माध्यमातून मी सरकारला सूचना करतो.
काय सांगाल, उत्तर भारतीयांचे मेळावे ज्यावेळेला पक्षप्रमुखांनी घेतले त्यावेळेला अनेकदा त्यांनी असं म्हटलं होतं की मराठी आमची आई तर हिंदी ही आमची मावशी आहे. मग आता म- महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून हिंदीचा द्वेष केला जातोय आणि एक राजकारण केलं जातंय शिवसेनेकडून असं बोललं जातंय, काय सांगा?
तर तुम्ही बोलले परप्रांतीयांच्या मेळाव्या संदर्भात जर बोलले तर परप्रांतीयांच्या मेळाव्या संदर्भात तो एक पक्षाचा भाग झाला, पक्ष म्हणून त्यांचे मेळावे घेतले. पण तुमचं एक वाक्य बरोबर आहे की जर मराठी आमची आई आहे तर हिंदी मावशी होऊ शकते ना. मावशी काय मावशी म्हणजे आई नाही ना, कारण तिला आम्ही कुठं नाही म्हटलं, हिंदीला आम्ही भाषेला आम्ही विरोध नाही केलेला, पण त्याचबरोबर तुम्ही जर बालमनावर ते परिणाम करताय त्याला आमचा विरोध आहे. हिंदी ही बाकी त्यांच्या त्यांच्या प्रांतामध्ये जेव्हा तुम्ही जाल, गुजरातमध्ये गेलात तर तिथे मराठी सक्ती केली का कोणी? मराठी झाली पाहिजे असं कोण बोलला का? मराठी बोललं पाहिजे असं बोलला का? कर्नाटकमध्ये गेलात तर मराठी बोला असं कोण बोललाय का? म्हणजे आज जर पाहिलं तर इतर राज्यांमध्ये तुम्ही मराठीला महत्व देत नाही, तिथला माणूस त्याच्याच भाषेत बोलतो. आपण कितीही प्रयत्न केला तरी तो म्हणतो नाही आम्हाला तुमची भाषा कळत नाही. मग आम्हाला पण तुमची भाषा कळत नाही, हिंदी भाषा कळत नाही, आम्हाला मराठीच कळते. आणि म्हणून जर तुमचं म्हणणं असं आहे की आम्ही परप्रांतीयांचे हे घेतले, मेळावे घेतले, तर तो एक राजकीय भाग झाला, राजकीय पक्षाचा भाग. आज मराठी म्हणून आम्हाला ते सांगावं असं वाटतंय की आमच्यावरती भाषा तुम्ही लादू नका, त्यांची भाषा त्यांनीच म्हटली पाहिजे, आमची भाषा आम्हीच म्हटली पाहिजे. आम्ही त्यांना म्हणत नाही की तुम्ही आमच्याशी बोलताना मराठी बोला, पण तुमचं तुम्हाला जर तुमच्या लोकांशी बोलायचं तर तुम्ही हिंदी बोलू शकताय, पण आमच्याशी बोलत असताना, आमच्या व्यवहाराशी बोलत असताना तुम्हाला मराठी भाषेचाच वापर करणं गरजेचं आहे. तुम्हाला अडचण होत असेल तर तुम्ही ती बोलू नका, पण आमचं आमचं म्हणणं एकच आहे की ती मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये.
हा सरकार जो छुप्या पद्धतीने मराठीवरती घाळा घालतोय, मराठी संस्कृती नष्ट करण्याचा जो घाळा घालतोय त्याला विरोध आहे. मी आपल्या तुमच्या मार्फत मी सरकारला एवढंच सांगतो की आम्हाला बावीस मावश्या ज्या काळजी करण्यासाठी ठेवल्या त्या काळजी करू नका. आमची मराठी आई अजून जिवंत आहे आणि मराठी आई जिवंत असल्यानंतर आम्ही दिल्लीचे तख्त हलवू शकतो, एवढी ताकद महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्र संस्कृतीत आहे. त्यामुळे आम्हाला बावीस मावशांनी आमची काळजी करायची काहीच गरज नाही. ते तुमच्या मार्फत मी सरकारला आव्हान करतो की आमची आई मराठी आई अजून जिवंत आहे. आणि येणाऱ्या पाच तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चाला सर्व मराठी माणसांनी, कुठल्याही पक्षाचा झेंडा नाही, फक्त मराठी अजेंडा, या मोर्चाला सगळ्यांनी आपण सहकुटुंब सहपरिवार या मोर्चाला उपस्थित राहून या मोर्चाची आणि मराठी जो सक्ती करते त्या सक्तीला विरोध करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे हे तुम्हाला मी विनंती करतो.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
क्वेश्चन देतोय.
एकंदरीत मनसे आपण बघतो, मनसे सदैव मराठी भाषेत लढत होती, आता शिवसेना उद्धव ठाकरे ते आपल्यासोबत आहे. एकंदरीत राज्य शासनाच्या माध्यमातून कोणता संदेश देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे? जर ही सक्ती जर कायम राहिली तर नेमकी आपली भूमिका काय असणार आहे एकंदरीत?
बघा, राजसाहेबांची मनसैनिक ही रस्त्यावरच आहे, त्याबद्दल उद्धव साहेबांची जे शिवसैनिक आहेत ते रस्त्यावर, आणि दोघं सैनिक जेव्हा रस्त्यावर येतो तो तुम्हाला पाच तारखेला त्याचा ट्रेलर बघायला भेटेल. आणि जरी ही आडमुठी भूमिका सरकारने ठेवली तर मग रस्त्यावरती संघटना काय करू शकते याचा जो महाराष्ट्रावरती जो असर पडेल हे तुम्हाला पाच तारखेच्या नंतर तुम्हाला त्याचं सगळं चित्र तुम्हाला स्पष्ट होऊन जाईल या गोष्टीचं.